सध्या शेअर बाजार, SIP, mutual fund यामधील गुंतवणुकीविषयी जितकी समज सामान्यांनाही आली आहे, तितकी समज साधारण 2 दशकांपूर्वी नव्हती आणि ज्यांना थोडी समज होती अशा मंडळींनी तेव्हाच्या काळात आपली आवक पाहून त्यानुसार काही शेअरसुद्धा खरेदी केले होते. अशाच एका शेअरधारकाला जवळपास 36 वर्षानंतर लॉटरी लागल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. चंदीगडमधील एका कुटुंबावर लक्ष्मी प्रसन्न झाली हे सध्या प्रत्येकजण म्हणताना दिसत आहे. कारण घराच्या साफसफाई दरम्यान रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे शेअर आणि त्याची काही कागदपत्र रतन ढिल्लो यांना सापडले आहेत आणि आजच्या घडीला त्या शेअरची किंमत पाहून त्यांचेही डोळे चमकतील. कारची आवड असणाऱ्या रतन ढिल्लो जेव्हा घरात साफसफाई करत होते तेव्हा त्यांना काही कागदपत्र मिळाली, ज्यामध्ये 1988मध्ये 10 रुपये प्रति शेअर या दरानं त्यांनी खरेदी केलेल्या 30 इक्विटी शेअरची बाब त्यांच्या लक्षात आली. या शेअरची खरेदी ज्या व्यक्तीने केली ती व्यक्ती आज हयात नाही. शेअर मार्केट संदर्भातील फारशी माहिती नसल्यानं यानंतर ढिल्लो यांनी शेअरची कागदपत्र ट्विटरवर शेअर करत याचं पुढे काय करावं असा प्रश्न करत सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरांकडून मार्गदर्शन सांगितलं. ढिल्लो यांची ही पोस्ट वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाली आणि या क्षेत्राची माहिती असणाऱ्या अनेकांनीच ही माहिती पडताळली. काही नेटकऱ्यांनी सध्याची शेअर बाजारातील स्थिती पाहता 3 स्टॉक स्प्लिट आणि 2 बोनसनंतर शेअरची किंमत वाढून 960 रुपयांवर पोहोचल्याचं सांगितलं, ज्यामुळे हे 30 शेअर ढिल्लो यांना साधारण 11 ते 12 लाख रुपये मिळवून देतील ही बाब समोर आली. काही नेटकऱ्यांनी ढिल्लो यांना हे शेअर डीमॅट खात्यात ट्रान्सफर करून घेण्याची मागणी केली, तर काहींनी या कागदपत्रांची पडताळणी करून घेण्याचा सल्ला देत त्यानंतर शेअर ऑनलाईन ट्रान्सफर करता येतील असंही सांगितलं. अतिशय अनपेक्षितरित्या ढिल्लो यांना मिळालेली ही कागदपत्र आणि या शेअरची संख्या पाहता आता त्यांना यातून नेमका कसा लाभ होतो हे जाणून घेण्यासाठी नेटकऱ्यांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत.